कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि म्हणूनच मी परत परत धनंजय देशमुख यांना हेच सांगतेय की त्यांना आधी कसं झालं होतं, दोन्ही गुन्हे वेगवेगळे होते. हत्येचा गुन्हा वेगळा होता आणि खंडणीचा वेगळा करण्यात आला होता. का? कारण त्यांना वाल्मिक कराडला वाचवायचं होतं. त्यांना टोळी प्रमुख करून मास्टरमाइंड म्हणून, कारण त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, कारण याचे सगळे कर्ते करविते हे वाल्मिक कराडच होते, Sudarshan ghule कधीच नव्हते.
आपण पाहतो आहोत की संतोष देशमुख यांच्या हत्येच्या संदर्भात रोज नवीन खुलासे होत होते. मात्र काल एक महत्त्वाची घडामोड घडली सगळ्याच ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये. आता हत्येचा जो जबाब आहे तो दिलेला आहे, कबुली दिलेली आहे. तुम्ही कसं बघता झालेल्या ह्या संपूर्ण घटनेकडे आता?
नाही, कसं असतं की क्रिमिनल प्रॉसिक्युशनमध्ये सगळ्यात महत्त्वाची असते ती कबुली जबाब. जर कबुली दिली असेल तर प्रॉसिक्युशन हे सोपं होतं. आता ही जर कबुली अंडर सेक्शन ट्वेंटी फाय पोलिसांपुढे दिली असेल तर ते इतकी ग्राह्य धरली जात नाही. पण ही जर एकशे चौसष्ट खाली झाली असेल, म्हणजे मॅजिस्ट्रेट पुढे जर झाली असेल, तर ती ही ग्राह्य धरली जाते आणि मग प्रॉसिक्युशन करणं आणि त्याची सुनावणी अगदी सुरळीतपणे पार पार पडते. त्यामुळे मग शिक्षा व्हायला काही फार काळ लागत नाही. आत्ताच्या घटकेला आपण बघतोय की जेव्हा आवादाच्या त्या त्यांनी काढलेला जो व्हिडिओ होता खंडणीचा, तो दाखवल्याबरोबर Sudarshan ghule बोलायला लागले असं त्याच्यात लिहिलेलं आहे. आणि त्याच्यात ते म्हणतात की तो म्हणाला की पहिले आम्ही जेव्हा खंडणी मागितली आणि त्यानंतर जेव्हा सहा तारखेला तिथे अवादा कंपनीमध्ये गेले होते तर तेव्हा त्यांच्यापैकी एकाचा वाढदिवस होता आणि त्या दिवशी मारहाण झाली आणि त्यांनी तो व्हायरल केला व्हिडिओ, म्हणून आम्हाला राग आला आणि म्हणून आम्ही त्यातनं अपहरण करून हत्या केली. आता ही कबुली त्यांनी दिलेली आहे आणि त्यात महेश केदार म्हणून आहे, त्यांनी मी व्हिडिओ काढला आहे अशी देखील कबुली आहे. त्यामुळे आता मला वाटतं की हे जे प्रॉसिक्युशन आहे ते अतिशय योग्य दिशेने जाईल. मला फक्त एकच कन्सर्न आहे की अजूनपर्यंत सुदर्शन घुळेला त्यांनी जो टोळी प्रमुख केलंय, नाही टोळी प्रमुख असं त्यांचं दिलं गेलंय आणि वाल्मिक कराडला त्यांचा सूत्रधार म्हटलं गेलंय, तर त्याच्यातनं कुठेतरी याला पळवाट आहे की काय अशी शंका माझ्या मनात आहे. आणि म्हणूनच मी परत परत धनंजय देशमुख यांना हेच सांगतेय की त्यांना आधी कसं झालं होतं, दोन्ही गुन्हे वेगवेगळे होते. हत्येचा गुन्हा वेगळा होता आणि खंडणीचा वेगळा करण्यात आला होता. का? कारण त्यांना वाल्मिक कराडला वाचवायचं होतं. अतिशय शातीर दिमागाने हा गुन्हा वेगळा केला गेला होता आणि म्हणून Sudarshan ghule हा पहिला एफ I R मध्ये टोळी प्रमुख म्हणून आला होता. पण आता चार्जशीटमध्ये सुद्धा टोळी प्रमुख म्हणून Sudarshan ghule याचंच नाव येतंय, ही गोष्ट मला खटकते. कुठेतरी यांना ही पळवाट तर नाही ना अशी शंका देखील येते. आणि म्हणून मी परत परत तेच सांगते की त्यांना टोळी प्रमुख करून मास्टरमाइंड म्हणून, कारण त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, कारण याचे सगळे कर्ते करविते हे सु-, वाल्मिक कराडच होते, Sudarshan ghule कधीच नव्हते, ते त्यांचं फक्त एक प्यादं होतं. तर म्हणून हे सु-, पहिला जो आहे तो वाल्मिक कराडचंच नाव आलं पाहिजे असं मी पुन्हा पुन्हा म्हणते. आणि या व्यतिरिक्त अनेक जे आरोपी आहेत ज्यांना सह आरोपी करा अशी आम्ही जी मागणी केली होती, मग त्याच्यात बालाजी तांदळे असो, शिवलिंग मोराळे असो, डॉक्टर वायबसे असो, त्यांच्या पत्नी असो, या सगळ्यांना सह आरोपी करा. मग त्याच्यात, अ, ते जे, अ, राजेश पाटील आहेत, प्रशांत महाजन हे जे पोलीस अधिकारी होते, या सगळ्यांना जे वगळण्यात आलं तर ते सह आरोपी व्हावे, त्यांना त्यांचे मोबाईल जप्त व्हावे, व्हॉट्सॲप चॅटवरनं कोणी त्यांना गाईड केलं, कारण मला जी माहिती मिळाली आहे ती अशी आहे की यांना गाईड करणारे हे धनंजय मुंडे व्हॉट्सॲपवरनं त्यांना सगळं सांगत होते, म्हणून त्यांना सह आरोपी करा अशी देखील मागणी मी आज धनंजय देशमुखांना लेखी स्वरूपात द्यायला विनंती करायला सांगितली आहे. आणि ॲडिशनल चार्जशीटमध्ये या सगळ्या गोष्टी याव्यात अशी देखील आमची, अ, भूमिका राहणार आहे आणि ती करावी अशी मी विनंती उज्ज्वल निकमांना देखील करेन.
खरं तर तुम्ही जशी शंका उपस्थित करत आहात की पळवाट काढली जात आहे, त्याच्यामुळेच दोन वेगवेगळे गुन्हे करून वेगवेगळी नावं समोर येतात. ही पळवाट जी आहे ती कुणाला वाचवण्यासाठी, म्हणजे तुम्ही वाल्मिकी कराडचं नाव घेताय, मात्र जर त्यांचं नाव या प्रकरणामध्ये समोर आलं किंवा त्यांना यामधला टोळीचा मुख्य असं म्हटलं गेलं तर हा मग जो जो प्रकरण चालू आहे ते किती अजून वेगाने पुढे जाईल?
नाही, वेगाने पुढे जाईलच, पण त्याच्यात, अ, फाशीची शिक्षा ही ज्या सगळ्यांना झाली पाहिजे त्याच्याबरोबर ती वाल्मिक कराडला पहिली झाली पाहिजे. म्हणून मी म्हणते की वाल्मिक कराडचं नाव हे पहिलं आलं पाहिजे, कारण त्याच्याच सांगण्यावरनं त्याच्याच डोक्यानी ह्या सगळ्या गोष्टी झाल्या होत्या आणि त्याला कुठून तरी कुठेही पळवाटीची कुठलाही मार्ग सोडला नाही पाहिजे असंच मला वाटतंय. आणि या व्यतिरिक्त जे दुसरं नाव मी म्हटलं, कारण मला जी माहिती तिथनं अगदी सिरियसली जी आली होती, जी मी एस पींकडे दिली की या सगळ्यांना जे सहआरोपींची आत्तापर्यंत चौकशी नाही, त्यांची चार्जशीटमध्ये नावं नाही आहेत, या सगळ्या सहआरोपींना कोऑर्डिनेट करणारे धनंजय मुंडे होते आणि त्यांचं नाव आतापर्यंत आलं नाहीये, तर त्यांना कुठेतरी पाठीशी घालण्यासाठी हे सगळं केलं गेलंय, म्हणून त्यांना सहआरोपी आजपर्यंत केलं गेलं नाहीये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.